नमस्कार मी चंद्रकांत काळे आज आपण आहोत विद्रोही लोकशाही संभाजी भगत यांच्याबरोबर आज त्यांच्या बरोबर एक योग आलेला आहे एक चर्चा करण्याचा तर सर आपण काय सांगाल की आपलं एवढं महान कार्य आहे आणि आंबेडकरवादी विचारावर आपण एवढं सर्व जनशाच्या माध्यमातून किंवा तुमच्या या कार्याच्या माध्यमातून आपण जे काम करत कर आहे तर आता सध्याचं काय विजन आहे आणि तुमच्या डोक्यात काय विचार आहेत की आता पुढे कशा पद्धतीने हे आंबेडकरवादी विचाराचं काम पूर्ण जगभरात तर आहेतच तर आता पुढचे काय आपल्या कल्पना आहेत किंवा तुम्ही काय सांगायचं या सर्व विषयांवर एक तर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा हा काळ आहे आणि सर्वात जास्त विचारमंथन जे आहे ते सगळ्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये नव्हे तर जगामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विचारमंथन या काळामध्ये होतं दोन महत्वाच्या गोष्टी सध्या बाबासाहेबांच्या विचारांशी निगडीत असलेल्या ज्याची चर्चा होणं खूप गरजेचं आहे नंबर एक भारतीय संविधानाचा जो मुद्दा आहे तो जागतिक पातळीवर आता चर्चेला आलेला आहे मी आता सध्या काही दिवस एप्रिलमध्ये गेले पंधरा ते वीस दिवस मी यू एसमध्ये होतो अमेरिकेला अमेरिकेमध्ये होतो आणि अमेरिकेमध्ये चार विद्यापीठांमध्ये मी बाबासाहेबांच्या विचाराच्या या चर्चा असल्यामुळे साधारणपणे मेक्सिकन विद्यापीठ बोस्टनच्या विद्यापीठ त्याच्यानंतर कोलंबिया विद्यापीठ आणि परत एक बाकीचे सगळे जे नागरिकांच्या संघटना होत्या त्याच्यामध्ये मी काही गोष्टी मांडल्या पहिली गोष्ट की भारतीय संविधानाच जे काही पायमल्ली चालू आहे संविधान हातात घेऊन संविधानाचा मर्ड या देशात चालू आहे आणि तशीच परिस्थिती आज ट्रम्पच्या नेतृत्वाखाली अमेरिकेमध्ये सुद्धा एक प्रकारची घबराट आहे म्हणजे विद्यार्थी वर्गांमध्येच नाही फक्त तर भारतामधनं जे लोक तिकडे गेलेली आहेत के ते इमिग्रंट जे आहेत किंवा इतर देशांमधले जे इमिग्रंट आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा एक घराट आहे तर एका प्रकारे ही एक सर्व राष्ट्रांमध्ये म्हणजे खास करून पाश्चिमात्य राष्ट्रांमध्ये एक उजव्या शक्तीची सरकार आल्यामुळे mm. तिथे एका प्रकारची दहशत आहे भारतामध्ये हा संविधानचा मुद्दा एक महत्वाचा तर आहेच पण दुसरा एक महत्वाचा मुद्दा चर्चेला आलेला आहे आणि तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे तत्वज्ञान या देशाला दे दिलेलं आहे त्याच्या आधारावरच सत्तेचं राजकारण किंवा संसदीय राजकारण या देशात उभं राहिलं परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या सांस्कृतिक राजकारणाचा विचार सा, हा इथे होत नाही तर हे सांस्कृतिक राजकारण नेमकं काय आहे तर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलं होतं की सत्ता प्राप्तीसाठी संसद आहे राजकीय सत्ता प्राप्तीसाठी परंतु ज्यावेळेस आपल्याकडे सामाजिक किंवा सांस्कृतिक सत्ता नसते त्यावेळेला अशा सत्ता राजकीय सत्ता ज्या आहेत या आल्या तरी काही फार मोठा बदल होत नाही आणि त्या सत्तर वर्षामध्ये आपल्या लक्षात आलेलं आहे की राजकीय दृष्ट्या एक मत सर्वांना आहे पण आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या हा समाज समान नाही टाटा बिरलाची संपत्ती आणि गोरगरिबाची संपत्ती याच्यामध्ये तफावत आहे पण राजकीय दृष्ट्या टाटाला पिरला अडाणी अंबानीला एक मत आहे आणि गरीबाला एकमत आहे राजकीय समानता आलेली आहे परंतु सांस्कृतिक आणि सामाजिक समानता नाही तर बाबासाहेबांनी याच्या संदर्भामध्ये खूप महत्वाचे गोष्टी मांडल्या बाबासाहेबांचं म्हणणं होतं की या देशामध्ये जाती व्यवस्था आहे आणि जाती व्यवस्था जर तुम्हाला खतम करायची असेल तर पहिल्यांदा या देशामध्ये मोठी सांस्कृतिक क्रांती करण्याची गरज आहे आणि ही सांस्कृतिक क्रांती जी आहे ती जातीय अंताच्या दिशेने जाण्यासाठी हजारो वर्षांपासून महाकारुणी तथाकथ गौतम बुद्धांनी समग्र जगाला जो विचार दिलेला आहे तो विचार विकसित करण्याची गरज आहे वारकरी संप्रदायानं जो समतेचा विचार दिलेला आहे सहिष्णुतेचा विचार दिलेला आहे तो तुकारामापासून ते ज्ञानेश्वरापासून ते नामदेवापासून जी जनाबाई मुक्ताबाई हजारो संत या संत परंपरेमध्ये आहेत आणि त्यांनी एक सहिष्णुतेचा म्हणजे बंधुत्वाचा विचार दिलेला आहे आणि समतेचा विचार दिलेला आहे आध्यात्मिक समतेचा विचार दिलेला आहे तर तो, तो विचार सुद्धा विचारात घेणं छत्रपती शिवराय यांनी दिलेला जो स्वराज्याचा विचार आहे तो लक्षात घेणं संभाजी महाराजांनी जे स्वराज्य रक्षक म्हणून बलिदान केलेला आहे तो जो विचार आहे आणि महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले आणि इतर अनेक म्हणजे शाहू महाराज असतील या लोकांनी एक मोठं संचित वैचारिक संचित या देशाला दिलंय त्याच्या आधारावर हो। एक सांस्कृतिक राजकारण उभं करून या देशातला जो ब्राह्मण्यवाद आहे तो ब्राह्मण्यवाद संपून ब्राह्मण्यवाद आणि ब्राह्मण या दोन गोष्टी वेगळ्या आहेत गैरसमज लोक करतात हो कारण ब्राह्मण्यवाद ही विचार व्यवस्था आहे आणि ब्राह्मण ही जात आहे कुठल्या जातीत कुणी जन्मालावं यावं त्याच्यावर पुन्हा कंट्रोल नाही पण कसा विचार करावा तर मानवतेच्या दिशेने विचार करावा असे विचार करणारे सर्व जातीमध्ये लोक आहेत चांगला विचार करणारे आणि सर्व जातींमध्ये अत्यंत वाईट विचार करणारे पण लोक आहेत तर ते ब्राह्मणवादी लोक जे आहेत ते सर्व जातींमध्ये आहेत तर बाबासाहेबांचं म्हणणं होतं की हा विचार तोपर्यंत संपुर्थात येत नाही तोपर्यंत जात पात धर्म स्त्रियांचं शोषण आणि वसुंधरा म्हणजे या पृथ्वीचं शोषण हे थांबवायला था पाहिजे आणि ते थांबवण्यासाठी था बाबासाहेबांनी सांस्कृतिक राजकारणाची दिशा दिलेली आहे याचा अर्थ मी असं म्हणत नाही की राजकीय सत्ता नको राजकीय सत्ता हवीच ती आवश्यक आहेच पण त्या राजकीय सत्तेबरोबर या, बर। या दिशातल्या तळागाळातल्या माणसाला सांस्कृतिक सत्ता मिळायला पाहिजे आणि त्या सांस्कृतिक सत्तेला त्याचा जो काही म्हणजे समतेचा विचार आहे त्याचा जो अस्मिता आहे समतामूलक अस्मिता जी आहे ती समतामूलक अस्मिता जी आहे ती वाढली पाहिजे असा बाबासाहेबांचा विचार होता हे दोन गोष्टी एक संविधानाचा विचार आणि दुसरा सांस्कृतिक राजकारणाचा विचार हा या देशामध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेला आलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला मी आता जे अमेरिकेत गेलो होतो त्या विद्यापीठांमध्ये सुद्धा जाती अंताच्या दिशेनं काम करणारे अनेक मुलं मुली तिथे काम करते त्यांच्या त्यांच्यामध्ये पण विषय आहे अतिशय छान माहिती आपल्याकडून मिळालेली आणि छत्रपती शिवाजी महाराज संविधान आणि बाबासाहेब आंबेडकरांचं आज धन्यवाद आ... सर आजच्या या आपल्या चर्चेतून निश्चित मला तरी मी आजपर्यंत फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रतिमेत पाहत होतो परंतु आपल्या आजच्या या तीन चार मिनिटाच्या मुलाखतीतून भारतातल्या आणि जगातल्या पूर्ण जोपर्यंत जो जिथपर्यंत हा व्हिडिओ जाईल किंवा ही मुलाखत जाईल तिथल्या जनतेला प्रतिमे बाहेरचे बाबासाहेब काय आहेत हे आपण आपल्याला आम्हाला तुम्ही आत्ता जाणून दिलेला आहोत आणि धन्यवाद जय जय जै भीम जय भारत